I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. फुरसुंगी पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हेगारी प्रकरणांवर लोक अदालतीत कारवाई.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
अनेक आरोपींवर दंडात्मक शिक्षेची कारवाई. आज दिनांक दहा मे दोन हजार पंचवीस रोजी फुरसुंगी पोलीस स्टेशन अंतर्गत दाखल असलेल्या विविध गुन्ह्यांवर लोक अदालतीत माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी लष्कर कोर्ट यांनी सुनावणी केली. या सुनावणी दरम्यान पुढील प्रमाणे दंडात्मक शिक्षा ठोठावण्यात आली. गुन्हा रजिस्टर नंबर छत्तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम बी एन एस दोनशे तेवीस कलम अंतर्गत आरोपी राजेश महादेव शिंदे, वय बत्तीस वर्ष, राहणार फुरसुंगी याला दोन हजार रुपये दंड अशी शिक्षा सुनावण्यात आली आहे. सिगारेट व तंबाखू अधिनियम दोन हजार तीनच्या कलम सात दोन वीस दोन अंतर्गत सत्तावीस केसेसवर कारवाई झाली. या प्रकरणात आरोपी अजय रामचंद्र जगताप वय अठ्ठावीस वर्ष, सुमित शंकरराव काळे वय तीस वर्ष, नितीन अर्जुन गायकवाड वय पंचवीस वर्ष, सचिन गणपत जाधव वय सत्तावीस वर्ष आणि इतर तेवीस आरोपींवर एकूण पाच हजार चारशे रुपये दंड आकारण्यात आला आहे. मुंबई पोलीस कायदा कलम तेहतीस क्ष आर डब्ल्यू एकशे एकतीस अंतर्गत दोन प्रकरणात आरोपी विकास तुकाराम कांबळे वय पस्तीस वर्ष आणि रवींद्र दत्तात्रय थोरात वय अडतीस वर्ष यांना प्रत्येकी एक हजार रुपये दंड अशी शिक्षा सुनावण्यात आली आहे. फुरसुंगी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मंगल मोडवे यांनी ही माहिती दिली आहे. त्यांनी सांगितले की लोक अदालतीत अशा प्रकारच्या प्रकरणांवर त्वरित न्याय आणि कारवाई केली जाते. यामुळे नागरिकांमध्ये कायद्याचा धाक निर्माण होतो. पोलीस विभागाकडून असेही सांगण्यात आले की जनतेकडून कायदा पाळण्याची जबाबदारी रुजवण्यासाठी अशा कारवाया पुढेही सुरू राहतील. Maharashtra Police News चोवीस साठी पुणे शहर प्रतिनिधी पूनम शिंदे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.